नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. तर आज आपण आलोय, बघू शकता, जिजामाता डेअरी फार्मवरती. एक नंबर क्वालिटीची भाकड म्हशी दावण आहे. आज शकील भाईनी खरेदी विक्री झाली. आपण भाईंशी संवाद साधू आणि विचारून घेऊ काय झालंय, कसं झालंय संवाद. आता तुम्ही म्हशी बघू शकता, एकदम एक नंबर क्वालिटी आहेत. आता आपण भाईकडे जाऊ आणि संवाद वगैरे झालाय आता बघून घेऊ. टोटल म्हशी बघू शकता दावणीला, एवढ्या साऱ्या म्हशी आपल्याकडे विक्री संवाद झाली. टोटल एक 20 म्हशींची गाडी आपल्याकडे आलेली आहे. तर आपण शकील भाईंशी संवाद साधू. नमस्कार भाई.
नमस्कार.
झालाय का खरेदी विक्री?
हो, झाली ना.
कुठून आले होते शेतकरी आज?
आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून वाघोली येथील प्रसिद्ध शेतकरी आपले सातव मामा आज आपल्या जमाता डेअरी फार्मवर आले होते आणि आपल्या दावणीला त्यांनी टॉपच्या दोन वाघिणी खरेदी केलेले.
हा हा
दोन्ही म्हशी 5-5, 6-6 महिन्याच्या गाभण आहेत आणि जे त्यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे त्यांनी आपल्या बाजारात कमी कमी 500 ते 700 म्हशी बघितल्या.
हा.
त्यातून त्यांच्या आवडीच्या दोन म्हशी त्यांना आवडल्या आणि आपल्या डेअरी फार्ममार्फत त्यांनी या दोन म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
तर म्हशी बघू शकता, किती महिन्यात गाभण आहेत आता घेतलं तुम्ही ते?
त्या 5-5 महिन्याच्या गाभण आहेत.
चेक वगैरे करून घेतलं का?
सगळे चेक करून घेतलेत डॉक्टरांनी चांगलं.
हां हां. प्रॉपर कुठले आहेत आपण?
आम्ही वाघोलीमध्ये प्रॉपर वाघोली.
तुमचं नाव, गाव, ॲड्रेस सांगा ना मामा.
हां.
रमेश नरसिंग सातव, रामचंद्र ज्ञानोबा सातव, जितेंद्र रामचंद्र सातव, राहणार वाघोली.
आता आपण भाकड म्हशी घेण्यासाठी आले होते बाजारात आज?
बाकड म्हशी.
घ्यायलाच आले होते ना?
हो, बाकड म्हशी घेतली.
तर आता तुम्हाला पाहिजे ना तशा भेटल्यात का म्हशी?
माहिती आम्ही यूट्यूब थ्रू माहिती घेतली आणि आमचे बरेच नाते संबंधातल्या लोकांनी त्या बाजारातून म्हशी घेऊन गेलेत आणि चांगल्या
घेतली. हम्म, हम्म.
कोणाकडून नेले या बाजारातून, कोणाकडून नेलेले?
प्रकारचा अनुभव आहे. <laughs> आता तुमचं नाव?
शकील भाई नाव आहे माझं.
शकील भाऊ इथूनच आम्ही खरेदी केलेले आहेत इथून पाठीमागं आणि चांगला अनुभव आहे त्यांचा.
हा हा
आमच्या घरच्यासारखे संबंध आहेत आणि चांगल्या प्रकारचे म्हशी आम्हाला लागलेले आहेत आतापर्यंत आणि अनुभव चांगला असल्यामुळे आम्हाला ही घरच्यासारखी लोक असल्यासारखं व्यवहार होतात.
हा.
कोणत्याही प्रकारची फसवणूक किंवा काही नाही आहे.
पूर्ण बोली आहे. त्यांचे नातेवाईक जे आहेत त्यांनी आपल्याकडून 3-4 वेळेस म्हशी नेले.
हा
त्यांचा चौथा पाचवा टाइम आपल्या बाजारामध्ये त्यांच्या नातेवाईकाच्या कॉन्टॅक्टने ते आपल्याकडे आलेले आहेत.
हा हा
बाजार त्यांनी बघितला, तुमची खरेदी झाली तुमच्या मनासारखी झाली.
एकदम आनंदाने नाही काय.
तुम्हाला विचारून एकदम आनंदाने आपल्या मराठी भाषेत व्यवहार झाला.
हो हो हो
काही गमजा खाली हातबीत घालून व्यवहार झाला का?
नाही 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 नाही, काही
मग झालेल्या व्यवहाराविषयी आणि शकील भाईच्या व्यवहाराविषयी महाराष्ट्र शेतकरी बांधवाला काय सांगतात माहिती?
कधी जावा, आपल्या घरचे माणसं आहेत, कधी तुम्ही जावा आणि शकील भाई पैसे घेऊन या. अर्ध्या रात्रीलाही काय आपल्या घरच्या सारखे आहेत. काही कुठे हेराफेरी नाही किंवा काही नाही, जे आहे ते समोरासमोर.
बाय.
एक तुमचा अनुभव म्हणून काय सांगतात महाराष्ट्र शेतकरी बांधवाला, दूध व्यवसाय कसा केला पाहिजे किंवा आता जे तुम्ही भाकड म्हशी घेतल्यात,
नाही नाही नाही, ते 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 नाना नाना इकडे या, बोला.
नाही नाही, एक जे संगोपन आहे आता हे संगोपन आपण काय करणार आहे पुढं आता हे
हा हा या मशीन येणार घरी, व्यवस्थित त्यांचं पालन पोषण करणार.
हा.
आमच्याकडे सगळे काय आहेत, दूध डेअरी व्यवसायवाले माणसं आहेत. मग ह्या दूध पिळणार आम्ही आणि डेअरीला दूध घालणार रेग्युलर.
म्हणजे 4 महिने सांभाळून आपण ह्या नंतर सेल करणार आहे.
हा, नंतर पाहिजे थोडं
तर भाई, आपल्याकडे अजून किती शिल्लक आहेत?
आता आपल्याकडे 12 म्हशी शिल्लक आहेत.
12 म्हशी आहेत. किती किती महिन्याचे गाभण आहेत?
सगळ्या 4 महिन्यापासून 7 महिन्यापर्यंत गाभण आहे.
तर आता हे व्यवहार झालेला आहे आपल्या, अजून चालू?
व्यवहार झाला, आता पेमेंट करायचं, गाडी भरून त्यांना वाट लावायचं.
चालतं. होऊ शकता, अशा प्रकारे शेतकरी आले होते. तुम्ही येऊन खरेदी करू शकता. अजून म्हशी शिल्लक आहेत, म्हशी बघू शकता तुम्ही.
नाही सगळं जिवंत आहे.
एक नंबर अशा म्हशी आहेत आपल्या 5-7 महिन्याच्या. आणि तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरती येऊन खरेदी करू शकता. आता इथं व्यवहार झालेला आहे, बघू शकता, आणि शेतकरी एकदम आनंदी आहे.
काय?